अहो धमाल साऱ्या गावाची दादा धमाल साऱ्या गावाची धमाल साऱ्या गावाची लय लय धमाल साऱ्या गावाची पण खर आंब्या खाली आपल्या जर फायद्याचा असेल समजा तर काय अडचणच नाही ना पण जर, जर खाए खाए ना आँ, आँ, का आपला जर फायदा नसेल तर मी थांबणार नाही त्यांच्या पैसे जाऊन बघू आता काय म्हणतात काय नाही अमुकन ही घेऊन कुठे राव हे असते माझा जीव आहे तेवढा आपाला बरोबर आहे तुमचं पण ही काय बरोबर नाही राह तुमच्यासाठी मी जीव देतो बर का अध्यक्ष कार्यकर्ते प्रचार करा सावकाराला निवडून आणायचं काम करायचं सावकार तुम्ही निवडून येणार पण आता मी असं ठरवलंय बंजून खायचं वायपट पैसे घालवायचे नाहीत कुठं पण बरोबर आहे मग मग मी आता निघतो माझं नशीब गांडून आता कुणाशी भांडू आयला बरोबर आहे डिसेंबर ला છોડી લે દારૂ આપીરાપા પાસારખા પૈસા ખર્ચ કર